भाऊ त्यातले नव्हतेच, ते उलट वादळ शमवायचे. किंवा आतापर्यंत शाळेच्या बाबतीत अध्यक्ष या नात्याने माझ्याकडे जवळजवळ सर्व स्टाफच्या काही ना काहीतरी बारीक सारीक गोष्टी आल्या असतील, परंतु आतापर्यंत अशोक भाऊचं नाव माझ्यापर्यंत कोणत्याही अशा गोष्टीसाठी आलं नाही किंवा त्यांनी कामात कामचुकारपणा केला किंवा त्यांनी ते हे केलं किंवा व्ही एस पाटील सरांनी सांगितलं की आमचं जे एक स्टँडर्ड कोड असतं, एस एस कोड वगैरे, त्याला असा आदर्शवत काम अशोकचं होतं. आणि म्हणून मी सांगतो की ह्या लोकांनी जे जे त्यांचे वैशिष्ट्य सांगितले, वक्तशीरपणा, वक्तशीरपणाचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. माझ्या सहवासात अशोक भाऊ बरेच दिवस होते. फक्त मला एक आश्चर्य वाटतं अशोक, की त्या चांगला गुण, वाचक गुण अशोक भाऊचा होता आणि तो मला आता पहिल्यांदा समजला, कारण मलाही वाचनाची आवड आहे. त्यातल्या त्यात माझं सेल्फ मोटिवेशनची पुस्तकं मी जास्त वाचतो, ऐतिहासिकही वाचतो, त्यामुळे अशोक भाऊंशी चर्चा करायला मला अधिक आवडली असते. आता व्ही पाटील सरांबरोबर मी चर्चा करतो, बऱ्याच वेळा इतर लोकांबरोबरही मी चर्चा करतो, पण हा त्याचा गुण वाचनाचा आज मला पहिल्यांदा समजतोय. आणि बऱ्याच गोष्टी आपण एकमेकापासून शिकत असतो. याच्यात समोरच्या माणसाचं पद कोणतं आहे त्याला महत्व नसतं. प्रत्येक माणसात काहीतरी जे गुणवैशिष्ट्य असतं ते आपण घ्यायचं असतं. आणि आता सरांनीही सांगितलं, खरंच आता वाचन संस्कृती कमी होते आहे, तर मी आपल्या विद्यार्थी मित्रांना आव्हान करेल, खरोखर सांगतो की मोबाईलच्या आहारी जाऊ नका. सर्वात तुम्ही बघतात, व्हिडिओही बघतात की लहान मुलांचे डोळे किती खराब होत आहेत, चष्मे लागतायत, आणि हे तुम्हाला आता जाणवणार नाही, कानाचे आजार होत आहेत हे तुम्हाला नंतर जाणवेल. समजलं का? ज्या माणसाला एखाद्या गोष्टीचं ॲडिक्शन होतं त्या ॲडिक्शनचे दुष्परिणाम दिसायला काही वर्ष जावी लागतात. तर म्हणून सांगतो की तुम्ही त्यांच्यापासून थोडं लांब राहा आणि चांगली पुस्तकं वाचा, सेल्फ मोटिवेशनची पुस्तकं वाचा. मोबाईलवर सर्व अवेलेबल आहे आजकाल, तो काही प्रश्न नाही आहे. जे काही तुम्हाला अवेलेबल नसेल पुस्तकाच्या स्वरूपात, अशा गोष्टी तुम्ही मोबाईलवर वाचल्या किंवा शोधल्या तर त्याला काही हरकत नाही आहे. तर असे आज अशोक भाऊ आज आपल्यातून <clears throat> सेवानिवृत्त होऊन जात आहात. आता हा काळच असतो, जसं जन्म मृत्यू अटळ आहे तसं करिअरमध्ये जॉईनिंग आणि निवृत्ती ह्या गोष्टी अटळ आहे. शासनाच्या नियमाप्रमाणे अठ्ठावन्नाव्या वर्षी आपल्याला निवृत्त व्हावंच लागतं, परंतु अठ्ठावन्नाव्या वर्षी अजून ते फार ॲक्टिव्ह आहेत. समजलं का? त्यांचं आरोग्य हे कधी आजारी पडल्याचं मला आठवत नाही.
दुसरी गोष्ट, शाळेच्या जबाबदाऱ्या जितक्या त्यांनी तन्मयतेने किंवा कर्तव्यनिष्ठपणाने पार पाडल्या, तशाच त्यांच्या फॅमिलीच्याही जबाबदाऱ्या अशोक भाऊंनी वडील मुलगा या नात्याने फार जबाबदारीने पार पाडल्या. त्यांच्यावर अनेक प्रसंग आले, परंतु तो त्यांनी यशस्वीरित्या त्याला तोंड दिलं. असे आज अशोक भाऊ आपल्यातून जात आहेत. त्यांना त्यांच्या पुढील आयुष्यासाठी मी आरोग्यमयी शुभेच्छा देतो. त्यांच्या राहिलेल्या आयुष्यात अशीच त्यांच्या आयुष्याची यशस्वी वाटचाल चालू राहो अशी सदिच्छा व्यक्त करतो. जय हिंद.